नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुणे क्राईम ब्रँचने अवैधरित्या उत्पादन करणाऱ्या अंमली पदार्थ एमडी ड्रग्सचा पर्दाफाश केला असून पुणे दिल्ली पाठोपाठ सांगली जिल्ह्यात असणाऱ्या एमआयडीसी कुपवाडमध्ये 300 कोटी रुपयांचं एमडी ड्रग्सचा साठा जप्त केला आहे. पुण्यातून टेम्पोमधून काही पिशव्या सांगलीतील कुपवाडमध्ये आल्याची माहिती पुणे अन्वेषण विभागाला मिळाली. त्या आधारावर सांगलीतील कुपवाड एमआयडीसीमधून 140 किलो एमडी ड्रग्स जप्त करण्यात आला असून त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात 280 ते 300 कोटी रुपये किंमत आहे. पुणे शहर, शिरूर, दिल्ली, त्यानंतर कुपवाडमध्ये पुणे क्राईम ब्रँचने ही कारवाई केली आहे. या कारवाईत आयुब मकानदार आणि अन्य दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी कुपवाड एमआयडीसीमध्ये केटामिनवर कारवाई करण्यात आली होती. आयुब मकानदार हा यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी येरवडामध्ये शिक्षा भोगत असताना आयुब याची पुण्यात अन्य संशयितांबरोबर ओळख झाली. त्याच ओळखीतून तो ड्रग्ज पुरवठा करण्याचं काम करत होता. पुणे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी ही कारवाई केली असून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड आणि कुपवाड एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली असून यामध्ये तब्बल 300 कोटी रुपयांचं एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे 1.75 किलो MD drugs मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास 140 किलो MD drugs मिळून आलेलं आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत 280 कोटी ते 300 कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.